रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाच्या शिवसेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सुरू असलेला वाद जर मिटत नसेल तर भाजपला संधी द्या, असं प्रतिपादन भाजपमध्ये नव्याने प्रवेश केलेले माजी आमदार पंडित पाटील यांनी केलंय. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केलाय. रोहा तालुक्यातील शासकीय विश्रामगृह इथं भाजपच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यात पंडित पाटील प्रमुख उपस्थित होते. तर रोहा तालुका भाजप अध्यक्ष अमित घाग यांचं मार्गदर्शन लाभलंय. असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा संवाद मेळावा झालाय. शेतकरी कामगार पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर 8 ते 9 महिन्यानंतर प्रथमच असा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी पंडित पाटील म्हणाले की आपले अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून नागरिकांनी अधिक संवाद साधा, त्यांच्या सोयी सुविधांकडे लक्ष द्या आणि रायगडमध्ये भाजप क्रमांक 1चा पक्ष कसा बनेल याकडे प्रयत्न करा. ते पुढे म्हणाले, महायुतीतील नेत्यांमध्येच रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहेत. हा वाद मिटत नसेल तर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल, म्हणून भाजपला संधी द्या. 1 मेला 26 जानेवारी गेली, आता तरी येत्या 15 ऑगस्ट पूर्वी रायगडला पालकमंत्री द्या, तेव्हाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडला न्याय मिळेल. या कार्यक्रमास भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता भाजपची भूमिका पंडित काय ठरवू शकत नाही, कारण त्यांचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि स्वतः मुख्यमंत्री बीजेपीचे आहेत, त्यांना पण काय अडचणी असतील. पण माझी अपेक्षा आहे आपल्या माध्यमातून आमचे जे बीजेपीचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना मी माझ्या भाषणात सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस, आशिष शेलार ज्या बीजेपीचे रायगड जिल्हा प्रमुख आहेत त्यांना सांगा, कारण युतीमध्ये आज वाद निर्माण झाले, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता मध्ये वेगळा मेसेज गेलेला आहे, तो बंद व्हायला पाहिजे. विरोधी पक्षाबरोबर वाद व्हायला पाहिजे, न होता सत्तेतली दोन मंत्री एकमेकाच्यावर आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्यामुळे या जिल्ह्याची बदनामी होते. रायगड जिल्हा हा प्रमुख जिल्हा आहे, औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे. पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचं वाटप झालं नाही. मी कालच आदितीताई तटकरे यांचं बाईट बघितली की जिल्ह्यामध्ये आलेला निधी लोकांपर्यंत पोहोचवला नाही. पण माझी अपेक्षा आहे 1 मे गेला, 26 जानेवारी गेली, पण 15 ऑगस्टच्या पूर्वी रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्याला न्याय मिळेल आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा जो विकास जो थांबलेला आहे तो निश्चित मार्गस्थ होईल.
पण एकत्र असताना तुमची भाजपची इच्छा आहे का की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं म्हणून तुमच्या बोलण्यात आलं?
नाही, तर दोघांचा जर वाद मिटत नसेल तर बीजेपीचे पण 3 आमदार आहेत आणि बीजेपीने कधीच दावा केला नाही. मागच्या वेळेला पण त्यांचे 3 आमदार होते, पण त्यांनी कधीच दावा केला नाही. कशा तरी वाद तर मिटला पाहिजे. आता दोघांचं भानगडनं तिसऱ्याचा लाभ होत असेल, कारण बीजेपीचं धोरण हे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्याचे आहे. सत्तेसाठी काय ते करतात, तर त्यांच्या आमदारांनी पण मागणी केली असती, पण बीजेपीच्या आमदार आणि पक्षांनी मागणी केली नाही. पण आमचे नेते रविशेठ पाटील यांनी पाली येथे सभेमध्ये मागणी केली, बाबा तुमचा वाद जर मिटत नसेल तर मध्य काढा आणि बीजेपीला मंत्र्यांना पद द्या. कारण मागच्या वेळेला शिवसेनेचे पालकमंत्री झाले पण ते रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंत त्यांना पद मिळाला, तसा काहीतरी मार्ग काढा. पण 15 ऑगस्ट हा देशाचा महत्त्वाचा दिन आहे, त्याच्या अगोदर हा प्रश्न मिटला पाहिजे अशी आम्ही मागणी आमचे जे कार्यकर्ते पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संवाद साधताना आम्ही केली. तसा मेसेज तुम्ही आमचे रायगड जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत धैर्यशील पाटील आहेत, त्याचबरोबर आशिष शेलार आहेत, जे जुने आमचे प्रमुख आहेत तालुका अधिकारी, त्यांना मी सांगितलं. निश्चित पण मला खात्री आहे की 15 ऑगस्टपर्यंत हा प्रश्न सुटेल.